जय श्रीराम.
जय श्रीराम.
अयोध्येमधल्या राम मंदिराच्या उद्घाटनाला आता काही मोजके दिवस शिल्लक राहिलेले आहेत आणि अयोध्येमध्ये आता अक्षरशः सगळं वातावरण राममय झालेलं आहे. परंतु रामाचा जेव्हा उल्लेख केला जातो त्यावेळेस सगळ्यात पहिल्यांदा मारुतीचा म्हणजेच हनुमानाचा उल्लेख केला जातो. सियावर रामचंद्र की जय म्हणताना किंवा हनुमानाचा जो हनुमान भक्त आहे तो श्रीरामाचं नाव घेतो आणि जो श्रीरामाचं नाव घेतो तो हनुमानाचं नाव घेतो. आणि अशीच हनुमान गढी अयोध्येमध्ये आहे जिचं महत्व अनन्यसाधारण असं आहे. आता आपल्याबरोबर काकतकर सर पुन्हा जोडले गेलेले आहेत अयोध्येतून. ते आता आहेत हनुमान गढीच्या अगदी नजीक. एकूणच हनुमान गढीच्या परिसरामध्ये काय समारंभ, सण सुरू आहेत, काय उत्सव सुरू आहे याची इत्यंभूत माहिती आता आपल्याला काकतकर सर देणार आहेत. काकतकर सर, जय श्रीराम.
जय श्रीराम मॅडम. तुम्ही पाहता इथे हनुमानगड गडीचा हा गेट आहे आणि इथूनच आपल्याला जवळ 101 मीटर अंतरावर मंदिर आहे हनुमानांचं आणि या मंदिरामध्ये दर्शन घेतल्याशिवाय श्रीरामांचं दर्शन घेणं हे ग्राह्य मानलं जात नाही. त्यामुळे पहिले शरयूमध्ये स्नान केल्यानंतर येतात ते या हनुमानगडीवर आणि हनुमानगडीमध्ये येऊन हनुमान भक्तांना हा एक दर्शनाचा योग मिळतो आणि इथून दर्शन घेतल्यानंतर हनुमानांचं आपण श्रीरामांचं दर्शन घेण्यासाठी जातोय. खरं तर या परिसरामध्ये तुम्ही पाहाल मॅडम की एकंदरीत जो माहोल चाललाय, रांगोळ्या घालून सजावट जी केलेली आहे ती तुम्ही आम्ही पाहतो इकडे की इथल्या ज्या महाविद्यालयाच्या युवती आहेत आणि एवढंच नाही तर परिसरातल्या संपूर्ण राज्यभरातून आलेले काही कलाकार मंडळी जे आहेत, ज्या वेगवेगळ्या कलांमध्ये निपुण आहेत, ते वेगवेगळ्या आपल्या कला इथे दर्शवण्यासाठी उत्सुक आहेत असं वाटतं. एकंदरीत सकाळपासूनच हे सगळ्या संपूर्ण रस्त्यांमध्ये रांगोळ्या टिपताना दिसत आहेत. पेंटिंग किंवा वेगवेगळ्या माध्यमातून इथे रांगोळ्या घालताना दिसत आहेत तुम्हाला. आणि त्यामुळे एकंदरीत इथले जे आलेले लोक आहेत संपूर्ण परिसरामध्ये भाविक जे आलेले आहेत ते सगळे एकदम आनंदी वातावरणामध्ये दिसत आहेत तुम्हाला.
नक्कीच आपण जेव्हा गुढीपाडवा असतो त्यावेळेस आपल्या पूर्ण घरादाराच्या बाहेर किंवा एकूणच आपल्या अंगणामध्ये खूप सुंदर अशा रांगोळ्या काढल्या जातात. राम जन्म असतो, ज्यावेळेस रामनवमी असते त्यावेळेस असेच रांगोळ्या सुंदर सुंदर काढल्या जातात किंवा आपल्या गावात देवळाचा जर उत्सव असेल तर अशा रांगोळ्या रस्ताभर फार सुंदर रांगोळ्या काढल्या जातात. आता आपण बघतोय की राम मंदिराचं उद्घाटन होणार आहे आणि अयोध्येतल्या किंबहुना रामगढीच्या बाहेर असलेल्या रस्त्यांवरती खूप सुंदर सुंदर अशा रांगोळ्या काढल्या जात आहेत. काकतकर सर, एखादा तिथला जो कोणी हा या रांगोळी काढण्यामध्ये जो सहभागी झालेला एखादा युवक असेल किंवा युवती असेल, तिच्याबरोबर जर तुम्ही थोडंसं संभाषण केलं तर आमच्या इथल्या दर्शकांना त्यांच्या मनातला राम हा कसा ते जागृत करतायत किंवा ह्या रांगोळीतून त्यांच्या भावना कशा ते व्यक्त करतायत याची आम्हाला थोडीशी कल्पना येईल, जर तुम्ही तिथल्या एखाद्या युवक किंवा युवतीशी जर बोललात तर.
नक्कीच नक्कीच मॅडम. संपूर्ण महाराष्ट्र देख रहा है ये रंगोली आपकी, तो क्या बोलेंगे?
हम लोग क्रिएट कर रहे हैं, कोई भी स्पेसिफिक हम लोग को टॉपिक नहीं मिला है बनाने के लिए. जो भी हमारे माइंडसेट में आ रहा है, जो भी भगवान श्री राम से रिलेटेड है, उसी को हम लोग क्रिएट कर रहे हैं यहाँ पे.
लेकिन ये क्यों कर रहे हैं आप सब, ये कब से कर रहे हैं और क्यों कर रहे हैं?
मिला है परफॉर्म करने के लिए, तो हम लोग घर से ही कर रहे हैं और इसलिए कर रहे हैं क्योंकि भगवान श्री राम आए हैं, पूरी अयोध्या सजी है, तो हम भी उसका प्रतिभाग कर रहे हैं. की तरफ से हमें काम भी दिया गया, पर अपना सौभाग्य समझ के हम लोग इसमें अपना कार्य का प्रदर्शन।
ओके, ठीक है.
नक्कीच आपण बघतोय की युवक युवती या संपूर्ण रस्ताभर सुंदर सुंदर रांगोळ्यांचं प्रदर्शन करतायत किंवा त्यांची जी काही कला आहे ती या राम जन्मभूमीच्या परिसरामध्ये आपली कला दाखवण्याचा प्रयत्न करतायत. सर, जसं रांगोळ्यांचं इथे सुंदर सादरीकरण होत आहे, त्याप्रमाणे आणखीन तिथे कुठल्या प्रकारचं काय तिथे आणखीन ऍक्टिव्हिटीज सुरू आहेत हनुमानगढीच्या आसपास?
हनुमानगडीच्या बाजूला जर तुम्ही संपूर्ण परिसर बघाल तर तो हा सुरक्षा व्यवस्थेने आपल्याला दिसतोय. संपूर्ण फौजफाटा या गडीच्या बाजूला इथे तुम्हाला दिसेल गेटकडच्या बाजूला, आणि संपूर्ण महाराष्ट्राला एक आदर्शवत वातावरण असेल, सुरक्षा कवच कसं असावं एखाद्या सण समारंभामध्ये किंवा याच्यामध्ये उत्सवामध्ये, याचं एक आपल्याला इथे हे प्रात्यक्षिक दिसतंय. संपूर्ण परिसर हा पोलीस किंवा इतर यंत्रणांनी तैनात केलेला आहे. इथे सगळ्या सेवा दिल्या जात आहेत, सहाय्यता इथे कक्ष उभे केलेले आहेत आणि जिल्हा प्रशासन अयोध्या जे आहे त्या अयोध्या प्रशासनाकडून हा संपूर्ण व्यवस्थेचा भाग म्हणून बघितला जातो आहे.
नक्कीच आता जसं तुम्ही दाखवलं की इथे सुरक्षा व्यवस्था हनुमानगढीच्या आसपास अत्यंत कडेकोट अशी सुरक्षा व्यवस्था केलेली आहे, परंतु एवढी सुरक्षा व्यवस्था जरी असली तरी कुठेही असं वाटत नाहीये की कुठेतरी तणावाचा भाग आहे किंवा काय आहे. इवन सुरक्षा रक्षक जे आहेत त्यांच्या मनामनामध्ये सुद्धा रामच आहे आणि त्या पद्धतीने तिथली त्यांची सुरक्षा सुरू आहे. तिथे जे एक नियंत्रण कक्ष तुम्ही म्हणालात तिथे उभारलेला आहे, काय नियंत्रण कक्ष आहे, जरा तिथली थोडीशी माहिती आपण द्या.
सर, एक क्या किस लिए क्या कक्ष का ओपनिंग किया?
क्या
ये जो है?
ये ठंड को बचाने के लिए गर्म करता है ये, इसमें गैस चल रही है।
हीटर टाइप का हीटर है ये एक तरह से।
हाँ, ये हीटर आहे. मॅडम, एक महत्वाची गोष्ट इथे जाणवते तुम्हाला. आता खरं तर वाजलेलं आहे 1:30चा जर परिसर आपला, मला वाटतं वेळ झालेला आहे, 1 ते 1:30 वाजलेला आहे तिकडे. पण या एवढ्या वातावरणात सुद्धा खूप अशी थंडी आहे, आपल्याला स्वेटर किंवा शेकोटीशिवाय राहू शकत नाही. आणि उत्तम अशी प्रशासनाने व्यवस्था केलेली आहे पोलीस यंत्रणांसाठी. हा जो हीटर आहे इथे, त्या हीटरचा आस्वाद घेताना ही पोलीस यंत्रणा दिसते आहे. कारण एवढ्या कडाक्याच्या थंडीमध्ये मला वाटतं रात्र दिवस यांना पहारा देता यावा आणि त्यांची स्वतःची सुद्धा सुरक्षा चांगली व्हावी यासाठी या हीटरचा इथे उपयोग केलेला आहे. या परिसरामधला शेकोटीसारखा आस्वाद घेताना ही यंत्रणा दिसते. म्हणजे प्रशासन या पोलीस यंत्रणांकडून काम करून घेताना जरी दिसलं तर त्या पोलीस यंत्रणांना सुद्धा सहाय्यता चांगली केलेली आहे, वेगवेगळ्या पद्धतीच्या सुविधा पुरवलेल्या आहेत. हे एक वेगळे पण इथे जाणवत आहे आपल्याला.
नक्कीच, कारण तिथे कडाक्याची थंडी आहे आता आणि उत्तर प्रदेशात आता थंडीची लाट सुद्धा आलेली आहे आणि या सगळ्याच सुरक्षा यंत्रणेची काळजी घ्यावी म्हणून हे हीटर जागोजागी लावलेले आहेत. त्याचबरोबर बाकी म्हणजे आता जसं तुम्ही युवक युवती तिथे रांगोळ्या काढताना आपल्याला दिसले, या व्यतिरिक्त त्या हनुमानगढीच्या आसपास काय आणखीन ऍक्टिव्हिटी सुरू आहेत? कारण आपण बघितलेलं आहे की तिथे जो हनुमानाला आवडणारा लाडू, जो बेसनचा लाडू आहे, त्या प्रसादाची सुद्धा भरपूर दुकानं तिथे लागलेली आहेत. घराघरामध्ये ते लाडू बनवण्याचं काम जोरदार पद्धतीने सुरू आहे. काय सांगाल, एखादं दुकान तिथलं जर असेल तर तिथे लाडवांच्या ह्या प्रसादाची कशा पद्धतीने तयारी सुरू आहे?
नक्कीच मॅडम, इथे तुम्हाला या लाडूंच्या राशी दिसतील तुम्हाला की परिसरामधल्या प्रत्येक दुकानामध्ये एक लाडू प्रसादाची व्यवस्था करताना दिसते आपल्याला. इथे स्वतः मालक आहेत की दुकानाचे की या प्रसादाचा संपूर्ण वितरणामध्ये ते व्यस्त दिसत आहेत. क्या कहेंगे, ये जो लड्डू है वो क्या हनुमान जी को, लाल लल्ला को बहुत पसंद है, इसलिए प्रसाद जैसा यूज करते हैं कैसे?
प्रसाद
प्रसाद. तो अभी इधर जो हनुमानगढ़ी और लाल लल्ला का जो
प्रसाद।
हा, तर नक्की मॅडम, इथे सांगितलं जातंय की रामलल्लाच्या परिसरामध्ये तो जो प्रसाद आहे तो फार कमी दिसेल, पण इथे हनुमानगडीवर हनुमानासाठी हा जो प्रसाद आहे तो मात्र इथे प्रसिद्ध दिसतोय आपल्याला. इथे लाडूच्या राशी दिसतील तुम्हाला, त्या संपूर्ण लाडू मधून तुम्हाला हा प्रसाद कसा आहे आणि तो वितरित कसा केला जातो याची एक झलक मिळते. हा आपल्याला बेसन का लाडू बना है.
सबका सब बेसन का. क्यों बेसन का क्यों होता?
बेसन कुछ खाना का।
हाँ.
देसी घी का है, रिफाइंड का है, बेसन है, नारियल है, पेड़ा है, बेसन पेड़ा।
हा, तर बेसन पासून बनवलेला हा लाडू आणि एकंदरीत देसी घी म्हणजे या तुपामध्ये बनवलेले हे लाडू आहेत असं मला वाटतं. क्या रेट है इसका?
ये बेसन का 200 रुपये.
हाँ, 200 रुपये केजी में रहेगा. और तिकडे तर तुम्ही मंदिराच्या परिसरामध्ये काही असे स्टॉल आहे की ज्या परिसरामध्ये ज्या स्टॉलमध्ये मोफत हा प्रसादही दिला जातोय. एवढंच नाही तर चहापानाची व्यवस्था सुद्धा मोफत अशा पद्धतीने इथे केलेली दिसेल तुम्हाला. तर ह्या वेगवेगळ्या सुविधा या भक्तांसाठी इथे दिसत आहेत तुम्हाला.
नक्कीच. आता जशा तुम्ही भक्तांसाठी केलेल्या सुविधा सांगितल्या किंवा हनुमानगडीच्या आजूबाजूला रांगोळ्यांची फार सुंदर अशी सजावट केली जाते राम मंदिराच्या उद्घाटनाच्या पार्श्वभूमीवरती आपण बघतोय, आपल्या पार्श्वभूमीवरती अनेक युवक युवती आपल्या कलेचा आविष्कार तिकडे सादर करतायत. आणखीन आता तिथे म्हणजे कडाक्याची थंडी आहे, आता दुपारचे जवळजवळ 1:30 वाजून 1:45 वाजलेले आहेत, कडाक्याची थंडी आहे तिथे, परंतु तरीही कुठल्याही माणसाच्या चेहऱ्यावरती असा लवलेश नाहीये की आपण थकलेलो आहे किंवा हे काम करायचं नाहीये किंवा थंडीने कुठेतरी आपण काकडून गेलेलो आहोत. एकूणच तिथे आत्ता जे काही हे काही रांगोळ्यांचं जे काही प्रदर्शन सुरू आहे, या व्यतिरिक्त तिथे आणखीन कुठल्या सजावटीचं काही काम सुरू आहे का?
खरं तर सजावटीच्या सगळ्या वस्तू इथे मांडलेल्या आहेत, वेगवेगळी दुकानं इथे थाटलेली आहेत. आकर्षक अशा बांगड्या किंवा लॉकेट्स किंवा लहान मुलांसाठी खेळणी जी आहेत, ते ही सगळ्या प्रकारच्या वेगवेगळ्या वस्तू इथे तुम्हाला बाजूला दिसतील. एक जाणवलं याच्यामध्ये मॅडम की या परिसरामध्ये जी दुकानांची रचना केलेली आहे तर ती नक्कीच अशी आदर्शवत अशी आहे. एखाद्या राजवाड्यामध्ये जात असताना जसा एखादा परिसर असावा असा संपूर्ण परिसर एक रंगामध्ये रंगवलेला तुम्हाला दिसेल. आणि मंदिराकडे जात असताना दोन्ही बाजूला अशी सुसज्ज विमानं, कोणतीही इथे गर्दी गोंधळ होऊ नये अशा पद्धतीने रुंद रस्ता ठेवून लोकांची व्यवस्था होण्यासाठी हे सगळं काही केलेलं आहे. एवढंच नाही तर इथे भाविकांसाठी मिळणाऱ्या ज्या वेगवेगळ्या वस्तू आहेत त्याच्यामध्ये तुमची अगरबत्ती असेल किंवा वेगवेगळे अष्टगंध किंवा या सगळ्या मूर्त्या किंवा फोटोज असतील यांची रचना इथे दिसतील किंवा पुस्तकं जी आहेत त्याच्यामध्ये कथा किंवा या सगळ्या कादंबऱ्या असतील, या सगळ्या गोष्टींची रचना केलेली आणि छोट्या छोट्या मूर्त्या असलेली ही दुकानं खूप छान पद्धतीने मांडलेली आहेत. एवढंच नाही तर रामलल्लाची एक आठवण म्हणून, प्रतिमा म्हणून एक मंदिर तुम्ही तुमच्या आठवणीसाठी नेऊ शकाल असं एक लाकडी मंदिर असलेल्या मूर्त्या तुम्हाला दिसत आहेत. तर हे सगळं एकंदरीत वातावरण बघितलं तर इथल्या परिसराचा खूप आस्वाद छान पद्धतीने घेता येतोय असं वाटतंय. आणि याचाच आस्वाद घेत असताना देशभरामध्ये हे सगळं पोहोचवण्यासाठी इथे मीडिया मोठ्या प्रमाणामध्ये उपलब्ध दिसतोय तुम्हाला.
नक्कीच. आता ही जी काही हनुमान गडी आहे, इथून प्रत्यक्ष राम मंदिर जे आहे ते किती अंतरावरती आहे आणि तो जो रस्ता आहे त्या रस्त्याच्या दुतर्फा कशा पद्धतीची काय सोय किंवा कशी काय व्यवस्था करण्यात आलेली आहे, काय सांगाल?
इथून जवळजवळ एक 300 ते 400 मीटर अंतरावर आपल्याला राम मंदिरकडे जाण्यासाठीचा मार्ग आहे. तो 400-500 म्हणजे एक अर्धा किलोमीटरचा अंतर आहे. पण तो परिसर जात असताना तुम्हाला अजिबात जाणवणार नाही. एखाद्या महलमध्ये एंट्री करत असताना, प्रवेश करत असताना जसं वाटावं म्हणजे कृत्रिम रीतीने, जसं की रामोजी फिल्म सिटीमध्ये आपण राजे राजवाडे निर्मित केलेले आहेत रंगीबेरंगी कलर किंवा या सगळ्या सजावटीने, तशाच पद्धतीने इथे सत्यात उतरवलेलं हे राम मंदिर आणि त्याचा परिसर रंगवलेला दिसतो आहे. दोन्ही बाजूला रस्त्याच्या राम मंदिरकडे जात असताना सुद्धा अगदी राजवाडा वाटावा अशा पद्धतीचे देखावे इथे दोन्ही बाजूला भिंतींना दिसत आहेत. आणि सगळे काय त्याच्यावरचं जे आपण एकंदरीत डिझाईन आहे ते आधुनिकतेचं एक उदाहरण म्हणून जगाला मिळेल अशा पद्धतीची जी रचना केलेली आहे. इथे तुम्ही हनुमानगडीमध्ये सुद्धा तेच दिसेल. मी दोन्ही रस्त्याच्या दुतर्फा दाखवतोय, त्या दोन्ही बाजूला दुकानांची रचना एवढी सुसज्ज आणि व्यवस्थित केलेली आहे की आल्यानंतर कुणालाही गर्दी होणार नाही किंवा इथे बाकीचे कोणतेच तुम्हाला अडथळे होणार नाहीत अशा पद्धतीची ही रचना केलेली आहे. हे तुम्हाला हनुमानगडीचा उंच शिखर दिसतोय इथे आणि याच्या आतमध्ये मंदिर आहे, आतमध्ये मूर्ती आहे, ज्या मूर्तीच्या दर्शनासाठी आसुसलेले लोक सगळे आमचे जात आहेत.
नक्कीच नक्कीच आपण बघतोय अत्यंत सुसज्ज पद्धतीने ह्या संपूर्ण परिसराची सजावट केली गेलेली आहे. किंबहुना एकाच रंगाची घरं बघतोय, एकाच रंगाने हा सगळा परिसर सजवला गेलेला आहे. आणि एकूणच येणाऱ्या भाविकांसाठी, राम भक्तांसाठी हा जो काही पूर्ण परिसर आहे तो अत्यंत चांगल्या पद्धतीने सज्ज ठेवण्यात आलेला आहे. काकतकर सर, आता आपण हनुमानगडीच्या जवळ आहात. हनुमानाचं दर्शन घेऊन तुम्ही राम मंदिराच्या परिसरामध्ये सुद्धा थोड्या वेळाने जाणार आहात. एकूणच असं म्हटलं जाते की हनुमानाला भक्ती म्हणजे नाम हे जे काय आहे, हे नाम आणि हनुमान ह्याचा फार जवळीकीचा संबंध आहे. रामनामांमध्ये तल्लीन झालेला हनुमान हीच एक गोष्ट असते की जी आपण नेहमी प्रत्यक्षामध्ये बघत असतो. आणि अंजनीच्या सुता तुला रामाचं वरदान, एकमुखाने बोला बोला जय जय हनुमान, अशाच पद्धतीची काहीशी तिथे भाविकता आपण बघू शकतोय.
नक्की निश्चितच तुम्ही राम हनुमान गडीमध्ये जा आणि हनुमानाचं दर्शन घ्या. आम्हाला उत्सुकता लागलेली आहे. लवकरच तुम्ही ज्यावेळेस राम मंदिराच्या परिसरामध्ये जाल आणि त्या परिसराचे ज्यावेळेस आम्हाला तिथलं जे काही वातावरण आहे ते दाखवाल, त्यावेळेस निश्चितच आत्तापासूनच जो काही आपला ऊर भरून आलेला आहे या सगळ्या गोष्टी अनुभवण्यासाठी, ह्या सगळ्या गोष्टींचं आपल्यामध्ये आत्मसात करून घेण्यासाठी आणि रामाच्या मंदिराच्या उद्घाटनाची प्रतीक्षा प्रत्येकाला आहे, त्याच्यासाठी हा जो काही परिसर आहे, तिथले जो काही राममय झालेला हा जो काही परिसर आहे, हा सर सांगा हे काय आहे इथलं?
रामगडीचा जो प्रवेशद्वार आहे, सॉरी हनुमानगडीचा, तो हनुमानगडीचा परिसर इथून सुरू होतोय. आतमध्ये प्रवेश केल्यानंतर आपल्याला इथे साधारण 101 पायऱ्या चढून पुढे जावं लागतं, वर जावं लागतं, जिथे हनुमानाचं मंदिर आतमध्ये मूर्ती आहे. तर त्या हनुमानाच्या मूर्तीचं दर्शन घेण्यासाठी आपल्याला या 101 पायऱ्या चढून आतमध्ये जावं लागतं आणि तिथे गेल्यानंतर तुम्हाला हनुमानाचं दर्शन होईल. आणि त्याच परिसरामध्ये अशा प्रकारे हे थाटलेली लाडू, पेढा किंवा या ज्या गोड वस्तूंचं सगळं हे एकंदरीत रचना केलेली आहे. हनुमानाचं दर्शन घेण्यासाठी जात असताना बहुतेक तिथले लोक जे आहेत ते या हारार्पण करण्यासाठी इथला हार घेऊन जात आहेत. तर ही सगळी व्यवस्था इथे दिसेल तुम्हाला.
नक्कीच. एकूणच हनुमानगडीच्या परिसरात देखील फार उत्सवी आणि उत्साही असं वातावरण आहे. आपण बघतोय एक वेगळं चैतन्य तिथे आजूबाजूच्या लोकांमध्ये, त्या संपूर्ण माहोलामध्ये दिसून येते. आणि हा केवळ आणि केवळ राम मंदिराच्या उद्घाटनाचा किंवा राम मंदिर हे जेव्हा आपल्या संपूर्ण भाविकांसाठी ओपन होईल त्या क्षणाची वाट बघण्यासाठी ही सगळी लोकं तिकडे आलेली आहेत, भाविक जमलेले आहेत. आणि एक काही दिवसातच राम मंदिराचं उद्घाटन होणार आहे, त्याच्यासाठीचा जो काही हा परिसर सजवण्यासाठी जो काही प्रयत्न सुरू आहे, एकूणच तिथलं चैतन्य आपण जर बघितलं तर आपण सुद्धा तिथे जाऊन काही सेवा करण्यासाठी सहभागी व्हावं ह्याच्यासाठी आपल्या सिंधुदुर्गातल्या लोकांना एक उर्मी निश्चितच वाटेल. तो क्षण लवकरच येईल अशी आपण आशा करूया. आणि तुमच्याकडून पुन्हा एकदा आपल्याला राम मंदिराच्या परिसरातला जो काही एक माहोल आहे, तिथला जो काही नजारा आहे, तिथलं जे काही भक्तिमय वातावरण आहे ते बघण्यासाठी आमचे दर्शक निश्चितच उत्सुक असतील. तुम्ही ज्यावेळेस राम मंदिराच्या परिसरामध्ये पोहोचाल तेव्हा पुन्हा एकदा आपण तुमच्याशी कनेक्ट होऊया. या संपूर्ण हनुमान गडीचे हे जे काही दर्शन तुम्ही घडवलं, तिथल्या एकूण माहोलाचं दर्शन घडवलं, त्याबद्दल तुमचे धन्यवाद. पुन्हा एकदा कनेक्ट होऊया काकतकर सरांशी जेव्हा ते राम जन्मभूमी राम मंदिराच्या परिसरात जातील. तोपर्यंत स्टे कनेक्टेड.
जय श्रीराम.
जय श्रीराम.